अकोला शहरातील अलंकार मार्केटमधील सात ते आठ दुकानांचे शटर उचलून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरी करणारी कुप्रसिद्ध बुलेट गँग अखेर पोलिसांच्या ताब्यात आली आहे. अकोला स्थानिक गुन्हे शाखेने या गँगमधील एका आरोपीला शिर्डी येथून अटक करण्यात यश मिळवले आहे. अकोला शहरातील अलंकार मार्केटमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी सात ते आठ दुकानांचे शटर उचलून झालेल्या लाखो रुपयांच्या चोरी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेला महत्त्वपूर्ण यश मिळाले आहे. या चोरीसाठी आंतरराज्यीय बुलेट गँगने हात घातला होता. या गँगमधील एक महत्त्वाचा सदस्य पोलिसांनी अटक केला आहे. हे चोरटे सर्वप्रथम अकोल्यातच सात आठ दुचाकी चोरी करून त्याच वाहनांचा वापर अलंकार मार्केटमधील चोरीसाठी केला होता. चोरीनंतर त्यांनी दोन दुचाकी घेऊन मुद्देमालासह पसार झाले होते. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडे सोपवला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी एक पथक गठीत करीत त्वरित शोध मोहीम सुरू केली. पोलिसांच्या तपासात या गँगने नांदेड, नागपूर, अमरावती, हिंगोली यासह अनेक जिल्ह्यांमध्ये चोरीची कृत्य केल्याचे उघड झाले आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या गँगमधील संशयित इसम फरहान अहमद अब्दुल गफार, वय तीस वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार चंद्रगुट्टा, हैदराबाद, हल्दी मुक्काम, ग्राम कापूसतळणी, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती या आरोपीस महाराष्ट्रातील शिर्डी येथून अटक केली आहे. यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली केली असून त्याच्याजवळून akot फैल येथील गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि नगदी रक्कम पैकी त्याच्या हिश्श्यावर आलेले नगदी आणि मोबाईल असा एकूण एक लाख बारा हजार पाचशे रुपये जप्त करण्यात आला आहे. तर उर्वरित सहा फरार आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. ही कार्यवाही अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, राजेश जवरे, फिरोज खान, अब्दुल माजिद, खुशाल नेमाडे, महेंद्र मलिये, वसीमुद्दीन, आकाश मानकर, अभिषेक पाठक, प्रशांत कमलाकर, अक्षय बोबडे, राहुल गायकवाड, रवींद्र खंडारे, अविनाश पाचपोर, एजाज अहमद, विशाल मोरे एजाज अहमद, विशाल मोरे, प्रमोद डोईफोडे, सुलतान पठाण, उमेश पराये, गोकुळ चव्हाण, सतीश पवार, स्वप्नील खेडकर, शेख अन्सार, मोहम्मद अमीर, स्वप्नील चौधरी तसेच सायबर सेलचे आशिष आमले, राहुल सानप, गोपाल ठोंबरे यांनी केली आहे.